कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रामध्ये मी सागर कदम तुमचं स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. शासनाकडून हिंदी भाषा सक्तीचा GR रद्द, रत्नागिरीसह रायगडमध्ये लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा. पेझारी अलिबाग मार्गावरती खड्ड्यांमुळे अपघात, खड्ड्यात आदळून पिकअप वाहन पलटी, वाहन चालक व प्रवासी वर्गातून संताप व्यक्त. शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान, पालकांचा नवी मुंबई महापालिकेवरती आयुक्तांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन. आणि देवगडमधील भगवती हायस्कूल मुणगे येथे ST bus रोखत पालक आक्रमक, बस वेळेवर येत नसल्याने विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांनी छेडले आंदोलन. आता पाहूया सविस्तर वृत्त. एकत्र या एकत्र या राज उद्धव एकत्र या अशा गगनभेदी घोषणा देत रत्नागिरीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे हिंदी भाषा सक्तीचा शासन निर्णय रद्द केल्याने आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते. राज्यात हिंदी भाषा सक्तीवरून मनसे शिवसेना या पक्षांनी आक्रमक भूमिका घेतली होती. कोणत्याही परिस्थितीत हिंदी भाषा सक्ती करू देणार नाही असा इशाराच दोन्ही ठाकरे बंधूंनी दिला होता. त्यातच 5 जुलै रोजी राज्यव्यापी मोर्चा जाहीर केल्याने सरकार पेचात पडले होते. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पत्रकार परिषद घेऊन हिंदी भाषा सक्तीचा शासन निर्णय रद्द केल्याची घोषणा केली आणि त्यानंतर महाराष्ट्रात मनसे आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष सुरू केला. सोमवारी सकाळी रत्नागिरीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते बाळ माने यांच्या नेतृत्वाखाली शहरात ठिकठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखाली मराठी अस्मितेचा विजय झालेला आहे. कालच सर्वत्र महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात प्राथमिक शाळेमध्ये हिंदी सक्तीचा जो निर्णय होता तो रद्द व्हावा, शासन निर्णय, याच्याकरता आंदोलन करण्यात आलं होतं.
आणि त्यामुळं त्या एकजुटीचा विजय होऊन कालच संध्याकाळी काल आपण शासनाला म्हटलं होतं की हा निर्णय ताबडतोब मागे घ्या आणि त्याप्रमाणे काल महाराष्ट्र शासनानं हिंदी सक्तीचा प्राथमिक शाळेमध्ये 1 ते 4 इयत्तेमधला निर्णय हा मागे घेतलेला आहे. त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. परंतु मित्रांनो, हा मराठी जनतेच्या एकजुटीचा विजय आहे. भविष्यामध्ये अशा प्रकारचा आपल्या सगळ्या मराठी जनतेवरती अन्याय होण्याच्या अनेक निर्णय अजूनही प्रतीक्षेत आहेत. आज मुंबई ठाणा आपण जर पाहिलं असेल तर त्या ठिकाणी मराठी माणूस त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्यामुळं आज जरी हा मराठी जनतेच्या एकजुटीचा विजय असला तरी कुठल्याही परिस्थितीत मराठी जनतेनं गाफील राहू नये अशा प्रकारची माझी विनंती आहे. सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांना माझी विनंती आहे की ही प्राथमिक शाळेमधलं मराठीचे शिक्षण आहे हे मराठीमध्येच राहावं आणि त्याकरता पालक, शिक्षक, शिक्षण संस्था यांचा सुद्धा आग्रह होता. परंतु आज त्यांचं नेतृत्व करण्याची जबाबदारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीनं आपण सर्वांनी घेतली आणि त्यामुळं माझं म्हणणं असं आहे की हा विजय जरी आज या ठिकाणी असला तरी इथं आपल्याला थांबायचं नाही आहे. 5 तारखेला विजयी त्या ठिकाणची मिरवणूक किंवा विजयी सभा ही आदरणीय उद्धवजींनी त्या ठिकाणी घेणार असं काल संध्याकाळी सांगण्यात आलं. 2 दिवस आपल्या हातामध्ये आपण काय पुढचे निर्णय येत आहेत मातोश्रीवरून ते आपण पाहूया. परंतु मला असं वाटतं संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण सगळ्यांनी या क्षणापासून हा विजय जल्लोष संपल्यानंतर आपण ज्या ज्या भागात राहतो त्या त्या भागातली जी मराठी शाळा आहे किंवा कोणत्याही माध्यमाची शाळा असेल तिथल्या शिक्षक वर्गांना आपण जाऊन भेटलं पाहिजे, त्यांना हा निर्णय सांगितला पाहिजे.
हिंदी सक्तीचा शासन निर्णय राज्य सरकारने रद्द केल्यानंतर रायगड जिल्ह्यात सर्वत्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जल्लोष केलाय. पाली सुधागड मनसे तालुकाध्यक्ष सुनील साठे यांच्या नेतृत्वात हिंदी सक्ती GR रद्द झाल्यानंतर भर पावसात जल्लोष करण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी बल्लाळेश्वर मंदिर परिसरात नागरिकांना लाडू वाटप करण्यात आले. मनसे सैनिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सन्मान्य राजसाहेबांनी मराठीचा मुद्दा हातात घेतलेला आहे. आज राज्य सरकारने काल जाहीर केलं की हिंदी सक्ती रद्द केलेली आहे, तर हा हिंदी सक्ती रद्दचा विजय जो आहे तो सन्मान्य राजसाहेबांचा आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे. दोन ठाकरे जेव्हा एकत्र येतात तेव्हा महाराष्ट्रात काय घडतं ते अख्ख्या देशाने बघितलेलं आहे. म्हणजे देशातला सगळ्यात मोठा पक्ष जो आहे त्यालाही नमवण्याचं काम दोन ठाकरेंनी केलेलं आहे आणि हा ठाकरे ब्रँड कधीच संपणारा नाहीये. आज सन्मान्य राजसाहेबांनी 16 एप्रिल पासून हे जे हा मराठीचा विषय जो हातात घेतलेला आहे आणि त्याचा शेवट अतिशय गोड झालेला आहे. महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी सन्मान्य राजसाहेबच आहेत.
देशाचे पंतप्रधान सन्मान्य मोदी साहेब ज्या राज्यातून येतात त्या राज्यात फक्त गुजराती आणि इंग्रजी शिकवली जाते, मग माझ्या महाराष्ट्रात हिंदी का हा प्रश्न पडतो. कारण इतर राज्य जसं तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल किंवा इतर कुठलंही राज्य असेल, ते प्रत्येकजण आपल्या भाषेबद्दल, आपल्या राज्याबद्दल कडवट असतात. तर माझा मराठी माणूस का कडवट नसावा? आपल्या बाहेर येणारे जे लोंढे वाढत आहेत त्या लोंढ्यांच्या निव्वळ फायद्यासाठी हिंदी सक्तीची करण्यात आली होती. आणि काल आमच्या ह्या रेट्यामुळं, सन्मान्य राजसाहेबांच्या आंदोलनामुळं आणि दोन्ही ठाकरे एकत्र आल्यामुळं हा निर्णय सरकारला घ्यावा लागला आणि हिंदीचा GR रद्द करण्यात आला. मी सर्व जे कोणी आम्हाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचा आम्ही आभारी आहोत.
काय सांगाल, विजयी मेळाव्याला कशा पद्धतीने आपण जाणार, आदेश आल्यानंतर काय आपली भूमिका असेल?
विजय मेळाव्याला आम्हाला सन्मान्य राजसाहेबांचा आदेश आला की आम्ही सुधागड तालुक्यातनं जास्तीत जास्त संख्येने मुंबईत पोहोचणार आहोत. कारण हा अस्मितेचा विषय, हा मराठीचा अस्मितेचा. मी तर म्हणतो कुठल्याही राजकीय पक्षात कुणीही काम करावं, पण जेव्हा मराठीचा आणि महाराष्ट्राचा मुद्दा येतो तेव्हा आपण एकत्र आलं पाहिजे आणि हे यातनं सिद्ध झालेलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगड जिल्ह्यातील पेण विधानसभेतील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली हिंदी सक्तीचा GR राजसाहेबांच्या नेतृत्वामुळे आणि 5 तारखेला आयोजित मोर्चाच्या धसक्याला घाबरल्याने रद्द करण्यात आल्याने पेण नगरपालिका चौकात फटाक्यांची आतिषबाजी करीत मराठी जनतेला लाडू वाटप करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमावेळी सर्व मराठी माणसांनी लाडू स्वीकारताना राज ठाकरेंचे आणि सर्व महाराष्ट्र सैनिकांचे आभार मानले. तसेच सदर आनंदोत्सव वेळी असंख्य महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
काही दिवसांपूर्वी राज्य सरकारने त्रिभाषा सूत्र ॲप्लिकेबल करून महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती करण्यामध्ये ते यशस्वी झाले होते. पण ते हिंदीची सक्तीला त्यांनी काहीतरी 2 दिवस 2 वेळा स्थगिती दिली होती. पण त्यानंतर सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी जेव्हा आवाज उठवला, अगदी जो मोठा आवाज झाला पूर्ण महाराष्ट्रात, समस्त ठाकरे बंधू हे एकत्र येणार. त्यानंतर काही पक्ष आणि संघटना यांनी जेव्हा पाठिंबा दिला, त्यानंतर येत्या 5 जुलै रोजी जो एक मोठा असा मोर्चा जो मुंबई शहरामध्ये आयोजित करण्यात आला होता आणि त्याचा धसका घेऊनच या राज्य सरकारने ही हिंदी भाषेवरची सक्तीचे दोन्ही GR रद्द केले. आणि त्यामुळे आज हा विजय फक्त मराठी माणसाचाच नाही, मराठी महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक मराठी जनाचा, प्रत्येक मराठी भाषेला मानणाऱ्या वर्गाचा आहे. आणि मी राज्य सरकारला तेच सांगतो की तुम्ही हे ढोंगेपणा करतात. आता मुळातच तुम्ही पाहाल की शिवचित्रपट सेनेचे सुशांत सलार यांनी एक बॅनर पाठवला की हा मराठी भाषेचे आपण हिंदीचा GR रद्द करून मराठी भाषेला आम्ही अभिमान आणि स्वाभिमान ही भाषा वापरली. पण मला मुळातच सांगायचा, हा सरकार ढोंगीपणा करतो, हा ढोंगीपणाचा आव आणतो आणि जनतेसमोर मराठी मराठी दाखवून आपल्या मराठी भाषेला आणि मराठी माणसाला फसवण्याचा प्रकार करत आहे. आणि आम्ही आज सरकारची निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये मराठी माणसाची ताकद ही राज्य सरकारला नक्कीच दिसेल. येणारा महानगरपालिका असो किंवा जिल्हा परिषद असो, याच्यामध्ये या सरकारला आम्ही गाडल्याशिवाय शांत बसणार नाही.
जय महाराष्ट्र, जय हिंदू.
जय हिंद.
पेझारी अलिबाग मार्गावरती खड्ड्यांमुळे होणाऱ्या अपघातात वाढ होत चाललेली आहे. पळी गावाजवळ खड्ड्यात आदळून पिकअप वाहन पलटी झाले आहे. पेण बाजूकडून अलिबागकडे जाताना हा अपघात झालाय. वाहन चालक या अपघातामध्ये जखमी झाला आहे. वाहन चालक व प्रवासी वर्गातून सध्या संताप व्यक्त केला जात आहे. अपघातांमुळे महामार्गावरती वाहतुकीचा तासनतास खोळंबा देखील होत आहे. वडखळ अलिबाग रस्ता खड्डेमुक्त करण्याची मागणी सध्या स्थानिक आणि प्रवासी वर्गाकडून होत आहे.
पेझारी रोडला ही अवस्था गेल्या झाली ॲक्सिडेंटची. गेल्या वर्षी पण हे असंच चालू होतं. ते खड्डे काय बुजवल्यानंतर ते ॲक्सिडेंट थांबले आणि यावर्षी खड्डे त्याच जागी खड्डे पडलेले आहेत आणि ते ॲक्सिडेंट होत आहेत त्याच जागी परत.
नवी मुंबई महापालिकेच्या शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे. अनेक शाळा अद्यापही सुरू झालेल्या नाहीयेत, तर काही शाळांमध्ये शिक्षकच अनुपस्थितीत आहेत. या पार्श्वभूमीवरती संतप्त पालक आणि माजी नगरसेवकांनी थेट महापालिका आयुक्त कैलास शिंदे यांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन छेडले आहे. महापालिकेच्या शिक्षण विभागाच्या हलगर्जीपणामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान मोठ्या प्रमाणात होत असून त्यांचा भविष्यकाळ अंधारात लोटला जात असल्याचा आरोप पालकांनी केला आहे. दरम्यान आंदोलनात माजी नगरसेवकांनी देखील प्रशासनाच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतलेली असून शिक्षकांची भरती तातडीने न केल्यास आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. या आंदोलनामुळे पालिका प्रशासन अडचणीत सापडले असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हक्कांबाबत पालिकेच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. कणकवली येथून दुपारी 2:45 सुटणारी कणकवली ते देवगड ही देवगड आगाराची बस गेली अनेक वर्षे श्री भगवत मुणगे हायस्कूल येथे 4:15 वाजण्याच्या दरम्यान येत होती. सद्यस्थितीत बस कणकवली आगारामधून वेळेवर सुटत नसल्याने श्री भगवती हायस्कूल मुणगे येथे सायंकाळी 6 वाजेपर्यंत किंवा त्याहीपेक्षा उशिराने ही बस येत आहे. देवगड आगाराला लेखी निवेदन देऊन देखील ST बस वेळेवर येत नसल्याने सोमवारी श्री भगवती हायस्कूल मुणगे समोर शालेय विद्यार्थ्यांसमवेत पालक आणि ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलन करीत कणकवली देवगड बस ही काही वेळ थांबवून ठेवण्यात आली होती. जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांचे लेखी पत्र मिळत नाही तोपर्यंत बस सोडणार नाही असा आक्रमक पवित्रा यावेळी ग्रामस्थांनी घेतला होता.
मुणगे हायस्कूल समोर अगोदर नोटीस दिली होती पालकांनी की मुणगे हायस्कूलमध्ये तांबळलेक असेल, मिठबाव असेल, जयबाव असेल, बागबाळ असेल, या सैंदळ असेल, या सगळ्या गावातली मुलं या हायस्कूलमध्ये येत आहेत. आणि गेले जवळजवळ महिना शाळा सुरू झाल्यापासून रोज जी मी स्वतः गाडी सुरू केली होती 14 वर्षापूर्वी देवगड कणकवली, की ती त्यावेळी मुलं नारी हायस्कूलमध्ये जायची, काही मुलं आता इकडे यायला लागले. तर त्या गाडीचं टायमिंग हे सुटण्याचं जे आहे आणि ते येण्याचं जे आहे ते पूर्णपणे बदललं होतं. त्याच्यापूर्वी गेले 15 दिवस सातत्यान त्यांच्या डेपो मॅनेजरना, सगळ्या कर्मचाऱ्यांना, DCना भेटून सुद्धा आजच्या आंदोलनाची कल्पना दिली होती. त्यांनी त्याची गंभीर दखल घेऊन आजच्याच तारखेत त्यांनी पत्र दिलंय की यापुढे देवगड कणकवली ही गाडी निश्चितपणे मुलांचं टायमिंग साधून इथे रोज येईल. जर आली नाही तर त्या दिवशी तुम्ही आम्हाला सांगितल्याशिवाय ST रोको करा, हे जबाबदारी आमच्यावर राहील, अशा प्रकारचं आश्वासन दिल्यामुळे आजचं आंदोलन तुर्तास मागे घेतलेलं आहे. मला वाटतं ST तोट्यात जायला हा जो कर्मचारी वर्ग आहे STचा तोच खरा जबाबदारी आहे. सरकारला बदनाम करण्याचं काम हे STचे कर्मचारी करतायत आणि हे काम व्यवस्थित होऊ नये यासाठी हे जे कर्मचारी काही झारीतले शुक्राचार्य आहेत त्यांचा बंदोबस्त जर यापुढे ST वेळेत आली नाही तर आमच्या पद्धतीने आम्ही निश्चितपणे करू. राज्य आमचं आहे, शेवटी मुलं आमची आहेत आणि या हायस्कूलही आमचं आहे. आमच्या शिक्षण संस्था पैसे घेणार नाहीत तेव्हा आपल्या खर्चात तिथले संस्थाचालक असतील, शिक्षक असतील, हे रोज नेऊन त्या मुलांना जवळजवळ रोज पोहोचवत आहेत. अशा प्रकारचं STचं जे वागणं आहे, STची सिस्टम आहे ही बदलायची, ही खंडित करण्याची आज आम्ही सुरुवात केली आहे. उद्यापासून जर ST अशीच जर बेताल येत राहिली तर निश्चितपणे शासनाला पर्याय पोलीस यंत्रणा असेल, ST department असेल, याला न कळवता कुठल्याही क्षणी आम्ही आंदोलन करू आणि याचे पुढचे परिणाम होतील याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील. हा एकच आम्ही आज इशारा देतोय.
रत्नागिरी जिल्ह्यात सेवा बजावत असताना अनेक गुंतागुंतीच्या गुन्ह्यांची उकल करून गुन्हेगारांवरती वचक बसवून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था निर्माण करण्यामध्ये सेवेदरम्यान मोलाचा वाटा उचलणारे, DYSPची अतिरिक्त जबाबदारी उत्कृष्टरित्या पार पाडणारे व सध्या लांजा येथे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून सेवेत असणारे यशवंत केडगे प्रदीर्घ सेवा करून सेवानिवृत्त होत आहेत. त्यांचा सेवानिवृत्ती सोहळा लांजा येथे पार पडला. त्यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, सरपंच, पोलीस पाटील आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धंदे करा, इथंच मुलांना शिकवा आणि बाहेरचे लोक तुमच्या इथे नोकरीला येईल. आता सगळे नेपाळचे येतात, आंबेबागात हे करतात, आंबा बागात, फिशरीजला सगळे नेपाळचे येतात, पण आपण मुंबईत झोपडपट्टी जाऊन टाकतात, इथं आंबेबागात नाही टाकत. आणि ते येऊन अगदी लाखो रुपये इथं घेऊन जाणार, त्यांची करन्सी वाढवणार आणि आपण आपलं नुकसान करणार. तसं बघा म्हणजे कसं त्याप्रमाणे काय करताय ते आता सगळे पोलीस पाटील शासन कमिटी सदस्य आहेत आणि मग त्यातनंच आपले थोडी थोडी प्रत्येक गोष्ट चालू केली तर चांगल्या मोठ्या प्रकारे त्याला यश येऊ शकतं. त्याचप्रमाणे सर्व पोलीस पाटील यांना माझा एक सल्ला आहे की पोलीस पाटील दरारा पूर्वी आम्ही बघत होतो, आम्ही लहान असताना पोलीस पाटील म्हणजे आम्ही कधी माझं गाव सावळज क्वचितच जायचो गावाकडे, चांगलीतच मी राहतो. पण तिला पोलीस पाटलाचा आप म्हणजे पोलीस पाटला बसला म्हणल्यानंतर तिला चुकून जायचे लोक, त्याच्या पुढे जायला काहीतरी म्हणजे एवढा दरारा होता, भीती होती पोलीस पाटलाची. तर तो थोडंफार आदरयुक्त दरारा पण होता, कारण त्यांचे निर्णय फर्म असायचे, जे न्यायाची बाजू नेहमी घ्यायचे आणि ते तसा तुमचं पण असायला पाहिजे. गावामध्ये तुम्ही महत्वाचे घटक आहेत सगळे, महसूल खात्याचे, पोलीस खात्यातलं सगळे बेसिक घटक कोण असतील पोलीस पाटील आहेत. जिल्हा परिषदच्या शाळा खूप बंद पडायला लागलेल्या आहेत. पटसंख्या 4 किंवा 5 कोकणामध्ये फॅशन आहे की तिथं 10वी 11वी पर्यंत शिकायचं, 12वी पर्यंत शिकायचं, जमलं तर ग्रॅज्युएट व्हायचं आणि मुंबईला जायचं. म्हणजे आपलं एवढं शेतीवाडी घरदार एवढं मोठं सोडायचं आणि तिथं जाऊन झोपडीत राहायचं. आणि म्हणजे हे जरासं आपण कुठेतरी त्याला हे करायला पाहिजे. आपल्या शाळा बंद होत्या त्या चालू राहिल्या पाहिजे. जिल्हा परिषद शाळा खूप महत्वाची आहे. आजपर्यंत बघा तुम्ही कुठलेही जे मोठे जे MPSC अधिकारी झालेले आहेत किंवा जास्तीत जास्त अधिकारी आहेत जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलेले.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.